तर मनुष्य बोलण्यावर करतोय. असं पडिले वळणे गिर्या सकाळा भाव तो निराळा नाही. भाव सुद्धा तर या ठिकाणी तुम्हाला भाव ठिकाणी म्हणते सार्वजनिक नाही शेजारी केलं वया पंढरी नदीत वाट माहिती पायाला आल्या चंद्रभागेचं घडून पाणी नाही ते अमृताने. आता पुढचं काय सांगत नाही अजून तुका म्हणे ऐश्या लक्षात आला तर नाही. असं बाजारात यायला की पेटी नाही तिथे म्हणी नाही भाव देवा मला पाव देवा शान पाहायचा नाही हो नाही हो देव बाजारचा भाजीपाला नाही हो ही 10 रुपये किती हे नाही. भावना भाव भाव पाहिजे भावाना जरा दे तर येतोय काही धावत पळत येतो. प्रधानानं नाव घेतलं, द्रौपदीनं नाव घेतलं महाराज. काम्यक वनामध्ये ऋषी महाराज ठिकाणी तो परीक्षा पाहायला आले तर द्रौपदीनं धावा केला झाला. कोठे गुंतवणार कराया वेळ का सगळ्या लावेला दीननाथ बुद्ध सांभाळ्याकडे धावत पळत जाऊन टाकलेली मागे देव धावत पळत वस्त्रहरण झालं. त्यावेळेला सुद्धा देवाला पांडुरंग माई पांडुरंग माई धावत पळत देवाले महाराज आणि त्या संकटातनं मुक्त केलं. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काही साखळी. तिथं ज्या वेळेला शांतीचं वलय होतं त्यावेळेला देवाचं अधिष्ठान असतं. ज्या वेळेला अधिष्ठानाची शांतता असते, शांती पडते नाही सुख एरवी अवघे दुःख एरवी अविद्या दुःख आहे. हा शांती घरात तर या ठिकाणी पहिली बाराला होतो कशात मी शांती घुंगराचा मुंगीच्या पायाचा घुंगरूचा आवाज सुद्धा आवाज एकच आवाज बघा शांत राहा नाही म्हणायची ताकद नाही. दया क्षमा शांती ते देवाची देवाची वस्ती आहे तुमच्या या जागेचा.